जानेवारीचा हप्ता महिलांच्या खात्यात वाटप. नवीन याद्या जाहीर. महाराष्ट्र राज्य सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्वाकांक्षी योजनेअंतर्गत लाभार्थी बहिणींना आनंदाची बातमी मिळाली आहे. राज्य मंत्रिमंडळाने नुकतीच या योजनेसाठी 3690 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिली असून जानेवारी 2025चा हप्ता सर्व पात्र लाभार्थींच्या बँक खात्यात 26 जानेवारीपर्यंत जमा होणार आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार या योजनेंतर्गत प्रत्येक लाभार्थी बहिणीला दरमहा 1500 रुपये मिळतात. या योजनेचा मुख्य उद्देश महिलांचे आर्थिक सक्षमीकरण करणे आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे हा आहे. राज्य सरकारने या योजनेसाठी केलेली तरतूद ही महिलांप्रती असलेल्या सकारात्मक दृष्टिकोनाचे प्रतीक आहे. या योजनेंतर्गत लाभार्थींना दरमहा 1500 रुपयांचा हप्ता थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केला जातो. हा निधी महिलांना त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी, शिक्षणासाठी किंवा छोटा व्यवसाय सुरू करण्यासाठी उपयोगी पडतो. योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांनी आधार कार्डशी संलग्न बँक खाते असणे आवश्यक आहे. राज्य सरकारने या योजनेसाठी विशेष यंत्रणा उभी केली आहे. प्रत्येक जिल्ह्यात महिला व बाल विकास विभागाच्या अधिकाऱ्यांमार्फत लाभार्थींची यादी अद्ययावत केली जाते. या यादीनुसार निधीचे वितरण केले जाते. 26 जानेवारी 2025 पर्यंत सर्व पात्र लाभार्थींच्या खात्यात रक्कम जमा होईल याची खातरजमा केली जात आहे. या योजनेमुळे राज्यातील लाखो महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडून आला आहे. अनेक महिलांनी या निधीचा उपयोग करून छोटे व्यवसाय सुरू केले आहे, तर काहींनी आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी या रकमेचा उपयोग केला आहे. योजनेमुळे महिलांमध्ये आर्थिक साक्षरता वाढली असून त्यांचा आत्मविश्वास वाढला आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांनी महाराष्ट्र राज्याच्या रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यांच्याकडे वैध आधार कार्ड आणि बँक खाते असणे गरजेचे आहे. योजनेच्या मार्गदर्शक तत्वांनुसार पात्र ठरणाऱ्या सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. राज्य सरकारने या योजनेच्या व्याप्तीत वाढ करण्याचे नियोजन केले आहे. यामध्ये अधिक महिलांना समाविष्ट करणे आणि लाभार्थींना विविध प्रकारचे कौशल्य प्रशिक्षण देण्याचा समावेश आहे. याशिवाय डिजिटल साक्षरता आणि आर्थिक व्यवस्थापन याविषयी प्रशिक्षण देण्याचेही नियोजन आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र राज्य सरकारची एक महत्त्वपूर्ण योजना आहे, जी महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्यरत आहे.
3690 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद ही या योजनेप्रती सरकारच्या बांधिलकीचे प्रतीक आहे. जानेवारी 2025चा हप्ता वेळेत मिळणार असल्याने लाभार्थी बहिणींमध्ये आनंदाचे वातावरण आहे.